नमस्कार, Sujata's Home Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय मऊ आणि रसरशीत असे गुलाबजामुन कसे तयार करायचे. हे गुलाबजामुन बनवण्यासाठी इथं मी खवा, मैदा किंवा दूध पावडर, सोडा अशा प्रकारच्या कोणत्याही वस्तूंचा वापर केलेला नाही. अगदी घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये कमी खर्चात हे मऊ आणि रसरशीत असे गुलाबजामुन मी तयार केलेले आहेत. सण असेल किंवा पाहुणे येणार असतील तर अशा प्रकारे तुम्ही झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये अशा प्रकारचे गुलाबजामुन हे नक्की ट्राय करून बघा. फक्त एक वाटी रव्यामध्ये इथं मी एकतीस गुलाबजामुन तयार केलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी जाडा रवा घेतलेला आहे. तर इथं मी मध्यम आकाराची वाटी भरून हा रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाडा किंवा बारीक कोणताही घ्या, हा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. रवा मी मिक्सरला बारीक करून घेतला. थोडंसं रवाळ असं याची पावडर तयार झाली. आता हा बारीक केलेला रवा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे मी एक वाटी रवा घेतला होता, त्यासाठी इथं आपण दूध गरम करणार आहोत. तर इथे मी अडीच वाटी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. एक वाटी रव्यासाठी दोन वाटी दूध पुरेसं होतं, पण मी इथं अर्धी वाटी दूध जास्तीचं घेतलेलं आहे, कारण आपण दूध थोडा वेळ आटवून घेणार आहोत. आता हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. दूध उकळत असताना मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे दूध खालून भांड्याला चिकटणार नाही आणि त्याची जी साय असते ती सुद्धा यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. हे दूध मी एकदा उकळून थंड केलेलं होतं. दुधाला उकळी आलेले आहे. दूध आपण मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. आता दूध आपण अडीच वाटी घेतलेलं आहे, तर हे दोन वाटी होईल इतपत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दूध आटवून घेतल्यामुळे रव्याचे गुलाबजामुन असले तरी त्याला चव चांगली येते. तर इथे तुम्ही बघू शकता दूध थोडंसं आटलेलं आहे. आता आपण यामध्ये हा बारीक केलेला रवा घालूया. रवा घालताना थोडा थोडा करून घालायचा आहे. एका हाताने रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने अशा प्रकारे हलवून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या होता कामा नयेत. तर इथे मी सर्व रवा घालून घेतलेला आहे. आता हे आपल्याला सतत हलवत यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. रवा दूध पटकन शोषून घेतो आणि हे मिश्रण लगेच घट्ट होतं. तर यातले आपल्याला गुठळ्या शक्य तितक्या मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय मिश्रण अशा प्रकारे गोळा व्हायला लागलं म्हणजे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आणि इथे मी शक्य तितक्या गुठळ्या यातल्या मोडून घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, बाजूला काढून घेऊया. मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मिश्रण थंड होते तर आपण गुलाबजामुनसाठी पाक तयार करून घेऊया. तर इथे मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे. यामध्ये मी त्याच वाटीने मोजून दीड वाटी साखर घेतली आणि दीड वाटी पाणी घेतलं. पाक बनवताना जेवढी साखर घेणार आहोत तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हा पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा बनवायचा नाही, हाताला थोडंसं चिकट लागेल इतपतच हा पाक आपल्याला बनवायचा आहे.
तर इथं साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता यामध्ये मी दोन वेलची घालणार आहे. वेलची घालताना अशा प्रकारे फोडून घालायची, म्हणजे याचा स्वाद चांगला यामध्ये उतरतो. गुलाबजामुनचा पाक हा पातळच असावा. पाक जर घट्ट असेल तर तो गुलाबजामुनमध्ये व्यवस्थित मुरला जात नाही. तर इथं हाताला थोडंसं चिकट लागतं. इथं आपला पाक तयार झाला. आता इथं आपलं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. हाताला थोडंसं अगदी कोमट लागत आहे. यामध्ये मी घातलं दोन चमचा गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठामुळे बाइंडिंग चांगलं येतं, त्याशिवाय गुलाबजामुन मऊ होण्यास मदत होते. मिश्रण हाताला चिकटू नये म्हणून इथं मी हाताला थोडंसं तूप लावलं आणि हा रवा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा आहे. रवा मळताना यातील गुठळे आपल्याला पूर्णपणे मोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हाताने दाबून दाबून मी हा रवा चांगला मळून घेतला. तर इथं मी जवळजवळ सहा ते सात मिनटं हा रवा छान असा मळून घेतलेला आहे. रवा तुम्ही जितका जास्त मळून घ्याल तेवढे तुमचे गुलाबजामुन चांगले होतील आणि ते तळताना फुटणार नाहीत. तर बरोबर मी सहा ते सात मिनटं हे पीठ अशा प्रकारे हाताने दाबून दाबून मळून घेतलं. आता इथे तुम्ही बघू शकता पीठ छान असं मऊ सॉफ्ट असं झालेलं आहे. मिश्रण खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही, थोडंसं मऊच असावं. हाताला थोडंसं तूप लावलं आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये गुलाबजामुनचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी गुलाबजामुनचे गोळे बनवून घेतले. तुम्ही इथं बघू शकता एकही क्रॅक या गोळ्यावरती नाही. अशा प्रकारे इथं मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये गुलाबजामुन सोडून घेऊया. गुलाबजामुन सोडताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे तेल बऱ्यापैकी तापलेलं असावं, पण गॅस आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचा आहे. तेल बऱ्यापैकी तापलेलं असेल तर गुलाबजामुनची वरची लेयर लवकर सेट होते, जेणेकरून गुलाबजामुन फुटत नाहीत. आणि आपल्याला गॅस कमी करून हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एक ते दोन मिनटं याला अजिबात धक्का लावायचा नाही. एक ते दोन मिनटं गुलाबजामुनना सेट होण्यासाठी द्यायचे आहेत. लगेच आपण याला झारा किंवा चमचा लावला तर गुलाबजामुन फुटण्याची शक्यता असते. एक दोन मिनटानंतर जर गुलाबजामुन कढईला चिकटले असतील तर अलगद आपल्याला यांना सुट्टं करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला गुलाबजामुन न हलवता चमच्याने तेल ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गुलाबजामुन सर्व बाजूने व्यवस्थित भाजले जातील. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला चमच्याने किंवा पळीने अशा प्रकारे तेल हलवत हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून गुलाबजामुन सर्व बाजूंनी एकसारखे रंगावरती तळले जातील. तर इथे तुम्ही बघू शकता गुलाबजामुनला छान असा डार्क ब्राऊन रंग आलेला आहे. आता मी गुलाबजामुन काढून घेणार आहे. हे गुलाबजामुन आता आपण पाकामध्ये घालणार आहोत. तर गुलाबजामुन रव्याचे असल्यामुळे थोडेसे कडक असतात, त्यामुळे जेव्हा आपण गुलाबजामुन पाकामध्ये घालतो त्यामुळे पाक हा थोडा जास्त गरम असावा. पाक जास्त गरम असेल तर गुलाबजामुन लवकर मुरायला मदत होते. गुलाबजामुन पाकात घातल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे गुलाबजामुनसुद्धा तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन सोडताना तेल बऱ्यापैकी तापलेलं असावं, पण गॅस मंद ते मध्यम असावा. अशाच पद्धतीने मी सर्व गुलाबजामुन तळून घेतले आणि पाकामध्ये घातलेले आहेत. सर्व गुलाबजामुन आपण यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे झाकण ठेवून असेच ठेवून द्यायचे आहेत.
मध्ये एक दोन वेळा गुलाबजामुन हलवून घ्या, म्हणजे गुलाबजामुन सर्व बाजूने व्यवस्थित मुरले जातील. आता मी गुलाबजामुन रात्रभर ठेवून दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता पाक गुलाबजामुनमध्ये छान असा मुरला गेला. गुलाबजामुन छान असे फुगलेले आहेत. तर कोणत्याही प्रकारचं महागडं साहित्य न वापरता घरच्या घरी अगदी कमी खर्चात छान अशा विकतच्या गुलाबजामुनसारखे गुलाबजामुन बनवले. आता एक गुलाबजामुन आपण तोडून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे गुलाबजामुन तुटतोय. छान असा मऊ आणि रसरशीत गुलाबजामुन झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय पाक अगदी आतपर्यंत मुरला गेलाय. आता इथे तुम्ही दुसरा गुलाबजामुन सुद्धा तुम्ही बघू शकताय गुलाबजामुन किती मऊ आणि सॉफ्ट असा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे कमी खर्चात आणि घरच्या साहित्यामध्ये आपण मऊ आणि रसरशीत असे गुलाबजामुन बनवले. हे गुलाबजामुन तुम्ही कधीही घरी बनवून खाऊ शकता, सणाला किंवा घरी पाहुणे आले असतील अशा वेळी हे बनवू शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.